बारादरी येथील वीरभद्र मंदिरात लिंगायत वाणी समाजाच्या वतीनं रुद्राभिषेक, महाआरती व महाप्रसाद वाटप. ज्येष्ठ नेते अरुण काका जगताप यांच्या स्वास्थ्यासाठी वीरभद्राकडे प्रार्थना. बारादरी येथील वीरभद्र मंदिरात अहिल्यानगरमधील लिंगायत वाणी समाजाच्या वतीनं रुद्राभिषेक, महाआरती करण्यात आली. तसेच उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सर्वांनी ज्येष्ठ नेते अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. अरुण काका गेल्या काही दिवसांपासून पुणे येथे उपचार घेत आहेत. त्यांच्या अनुपस्थितीने नगरमध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालंय. त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा होऊन ते पूर्वीप्रमाणेच ठणठणीत बरे व्हावे यासाठी लिंगायत वाणी समाजाच्या वतीनं वीरभद्राकडे प्रार्थना करण्यात आली. तसेच यावेळी मंदिरात रुद्राभिषेक, महाआरती करण्यात आली आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी राजेंद्र स्वामी, ओंकार स्वामी, नगरसेवक प्रकाश भागानगरे, चंदूभाऊ औशीकर, शिरीष बिडवई, प्रीतम तोडकर, संतोष तोडकर, विजूशेठ फिरोदे, अमित बेद्रे, अमोल राळेगणकर, देवस्थान पुजारी सुरेश स्वामी, बारादरीचे सरपंच यश पोटे आदी यावेळी उपस्थित होते.
आपल्या नगर शहराचे आमदार आदरणीय श्री अरुण काका जगताप हे मागील काही दिवसापासून पुणे येथील रुबी हॉस्पिटल येथे आजारी आहेत. त्यांना त्यातून लवकर बरे व्हावे, त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी लिंगायत समाज ahmednagar यांच्या वतीने वीरभद्र देवस्थान येथे आज महाआरतीचा कार्यक्रम आम्ही ठेवला होता. आम्हाला आमची अशी प्रार्थना आहे की त्यांनी लवकर आजारातून बरं व्हावं आणि नगरला लवकर येऊन पुढील कार्यास सुरुवात करावी.
कुबेराजाय वैश्रवणाय महाराजाय नमः. हर ओम स्वस्ति साम्राज्य भोज स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमधिपत्य समन्तपर्यन्ताय ईर्षा सार्वभौम सार्वयुषु आदापराधात पृथ्वी समन्तपर्यन्ताय एक.
वीरभद्र मंदिर येथे आपण वीरशैव लिंगायत समाज अहिल्यानगर यांनी महाआरती केली होती. ती यासाठी केली होती की माननीय अरुण काका जगताप यांना लवकर बरं वाटावं आणि त्यांनी परत आपल्या अहिल्यानगरमध्ये आनंदी आणि व्यवस्थित घरी यावं, एवढीच आमची प्रार्थना.
संग्राम भैया जगताप यांचे वडील अरुण काका जगताप यांना दीर्घ आयुष्य वाढावं म्हणून या ठिकाणी लिंगायत गवळी समाज, लिंगायत जंगम समाज, लिंगायत वाणी समाज यांच्या वतीने या ठिकाणी एक रुद्राभिषेक पठण केलेलं आहे का त्याला दीर्घ आयुष्य चांगलं वापरू यावं आणि आनंदी आनंद नगरमध्ये त्यांनी प्रवेश करावा.
आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार, आधारस्तंभ, मार्गदर्शक वीरशैव लिंग समाजाचे माननीय आमदार अरुण काका जगताप यांना गेल्या काही दिवसांपासून जे दुखण्यातून बरं वाटत नाहीये, जे रुबी हॉस्पिटल पुणे येथे आजारी ॲडमिट आहेत, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, लवकर लवकर त्यांनी बरं होवो आणि ahmednagar शहरात येऊन परत आपलं कार्य पूर्व जोरामाने चालू करावं एवढी वीरभद्रचरणी प्रार्थना.
आज आपले नगरचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांचे वडील अरुण काका जगताप हे काही दिवसापासून पुणे येथे रुबी हॉल येथे त्यांच्यावर उपचार चालू आहेत. पण आज आपण या ठिकाणी वीरभद्र महाराजांच्या प्रार्थना केली, आरती केली का त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधार व्हावा व त्यांनी आपल्या नगरला लवकरात यावा व आपल्या सगळ्यांमध्ये मिसळून परत पहिल्यासारखं काम करावं हीच.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.